तर ताकदिना दिन की होम मिनिस्टर?
अरे वा, अरे काय प्रश्न विचारलाय, खरंच आहे. ताकदिना दिन की होम मिनिस्टर असं विचारलं तर मी म्हणेन ताकदिना दिन.
दूरदर्शन की झी मराठी?
मुंबई दूरदर्शन.
आयुष्यातला कोणता फेज तुम्ही जास्त एन्जॉय केला किंवा करता?
आयुष्यातला स्ट्रगलचा, कारण आजही तो सुरू आहे.
वाह. राज ठाकरे की अजित पवार?
उद्धव साहेब ठाकरे.
कुठे रमायला आवडतं, राजकारण की महाराष्ट्रातील ज्या घरोघरी वहिनींच्या घरी तुम्ही जाता त्यांच्या गराड्यामध्ये?
मला असं वाटतं त्या गराड्यामध्येच सगळा महाराष्ट्र दडलेला आहे.
Diplomatic answer.
नाही नाही, महाराष्ट्रातच ना, संपूर्ण महाराष्ट्र झाला त्याच्यात.
ओ. सेलिब्रिटी यश, प्रसिद्धी, पैसा की अभ्युदयनगरचं बालपण?
अभ्युदयनगरचं बालपण.
जिव्हाळ्याचं ठिकाण पवई की लालबाग?
लालबाग.
समाधान कशात आहे, आदेश सर की आदेश भाऊजी?
आदेश.
कशात जास्त रमता, होम मिनिस्टर की सोहम प्रोडक्शन?
Home minister.
आवडता सण कोकणातला शिमगा की मुंबईचा गणेशोत्सव?
गणेशोत्सव, तो कुठलाही.
कुणाचा हट्ट परवडतो, सुचित्राताईचा की सोहमचा?
परवडतो सोहमचा.
आदेश यांच्यासाठी कुणाचा आदेश प्रमाण आहे, मंत्रालय की मातोश्री?
मातोश्री.
आवडता ज्यूस भोपळा की कलिंगड?
भोपळा. कारण जुन्या गोष्टी विसरू नका हा संदेश आहे घराघरात, की जसं पूर्वी आजी कुठलीही भाजी कापली की चावून खायची आणि ती कडू असेल, म्हणजे जसा तो पदार्थ लागायला पाहिजे तसा लागला नाही तर गडबड आहे, ही शिकवण दिली म्हणून भोपळा.
काय आवडतं, घावणे की काळ्या वाटाण्याची उसळ की पुरणपोळी?
माझा मित्र हेमंत पांचाळ, अनंत चतुर्दशीच्या दिवशी त्याच्या घरची काळ्या वाटाण्याची उसळ आणि वडे
वाह, बेत.
बेत. कारण दरवर्षी मी गेली अनेक वर्ष हेमंत पांचाळच्या घरीच असतो आणि ती गिरण गावातली जी काळ्या वाटाण्याची उसळ आहे ना, आहा हा.